गुरुवार व्रताची कथा. प्राचीन काळातील ही एक कथा आहे. एक अतिशय शक्तिशाली आणि उदार राजा होता. तो दर गुरुवारी उपवास आणि पूजा करत असे. त्याच्या राणीला हे आवडत नसे. तिने कधीही उपवास केला नाही किंवा कोणाला एकही पैसा दान केला नाही. ती राजालाही तसे करण्यास मनाई करायची. एकदा राजा शिकारी करायला जंगलात गेला. घरी राणी आणि तिची दासी होती. त्यावेळी गुरु बृहस्पती ऋषीचे रूप धारण करून भिक्षा मागण्यासाठी राजाच्या दारात आले. जेव्हा साधूने राणीकडे भिक्षा मागितली तेव्हा ती म्हणाली, मी या दान आणि पुण्याने कंटाळली आहे. कृपया मला असा काही उपाय सांगा ज्याने ही सर्व संपत्ती नष्ट होईल आणि मी आरामात राहू शकेल. ऋषीच्या रूपात BrihaspatiDev म्हणाले, हे देवी, तू खूप विचित्र आहेस. कोणीतरी संततीमुळे आणि पैशामुळे दुःखी होऊ शकते का? जर तुमच्याकडे जास्त पैसा असेल तर त्याचा शुभ कार्यात वापर करा, जेणेकरून तुझे दोन्ही जग सुधारेल. पण ऋषींच्या या बोलण्याने राणीला आनंद झाला नाही. ती म्हणाली, मला अशा पैशाची गरज नाही जी मी इतर लोकांना दान करू शकेन आणि ते व्यवस्थापित करण्यात माझा सर्व वेळ जाईल. यावर ऋषी म्हणाले, जर तुमची इच्छा असेल तर मी सांगतो तसे करा. गुरुवारी घराला शेण लावा. पिवळ्या चिखलाने केस धुवा. केस धुताना आंघोळ करणे. राजाला दाढी करायला सांगा. भोजनामध्ये मांस आणि दारू यांचे सेवन करा. कपडे धोब्यांकडे धुण्यासाठी द्या. असे 7 गुरुवारी केल्याने तुमच्या सर्व संपत्तीचा नाश होईल. असे बोलून संत बनलेले BrihaspatiDev अदृश्य झाले. ऋषीच्या सल्ल्यानुसार राणीने केले आणि तिने फक्त 3 गुरुवार केले होतेच तर सर्व संपत्ती नष्ट झाली. त्यामुळे कुटुंब अन्नासाठी आसुसले. असेच दिवस लोटले गेले. एके दिवशी राजा राणीला म्हणाला, हे राणी, तू इथेच राहा. मी दुसऱ्या देशात जातो, कारण इथे सगळे मला ओळखतात. त्यामुळे मी इथे कोणतेही छोटे काम करू शकत नाही. असे म्हणत राजा परदेशात निघून गेला. तेथे तो जंगलातून लाकूड तोडून शहरात विकायचा. अशा प्रकारे तो आपले जीवन जगू लागला. इकडे राणी आणि दासी यांना राजाशिवाय दुःख वाटू लागले. एकदा राणी आणि तिच्या दासींना 7 दिवस अन्नाशिवाय राहावे लागले. तेव्हा राणी तिच्या दासीला म्हणाली, दासी, माझी बहीण जवळच्याच गावात राहते. ती खूप श्रीमंत आहे. तू तिच्याकडे जाऊन काहीतरी आण, म्हणजे आपण थोडं जगू शकू. बहिणीकडे गेली. तो दिवस होता गुरुवार. राणीची बहीण गुरुवारची कथा ऐकत होती. तिच्या दासीने राणीचा निरोप राणीच्या बहिणीला दिला, पण राणीच्या बहिणीने प्रतिसाद दिला नाही. राणीच्या बहिणीकडून दासीला काहीच उत्तर न मिळाल्याने ती खूप दुःखी झाली. तिला रागही आला. दासीने परत येऊन राणीला सर्व हकीकत सांगितली. हे ऐकून राणी आपल्या नशिबाला कोसत राहिली. दुसरीकडे राणीच्या बहिणीला वाटले की माझ्या बहिणीची दासी आली आहे, परंतु मी तिच्याशी बोलली नाही, यामुळे तिला खूप दुःख झाले असेल. कथा ऐकून पूजा संपवून ती बहिणीच्या घरी गेली आणि म्हणाली, बहीण, माझा गुरुवारी उपवास होता. तुझी दासी गेली, पण जोपर्यंत कथा चालू असेल तोपर्यंत मी उठत नाही किंवा बोलतही नाही. म्हणूनच मी तुझ्या दासीशी बोलू शकले नाही. मला सांग, दासी का आली होती? राणी म्हणाली, ताई, आमच्या घरात धान्य नव्हते. असे म्हणत राणीचे डोळे भरून आले. तिने मोलकरणीसह तिच्या बहिणीलाही तिच्या उपवासमारीची माहिती दिली. राणीची बहीण म्हणाली, बघ, भगवान बृहस्पती सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतात. बघ, कदाचित तुझ्या घरात धान्य ठेवले असेल. हे ऐकून दासी घरात गेली आणि तिला धान्याने भरलेली घागर दिसली. तिला पाहून आश्चर्य वाटले, कारण तिने प्रत्येक पात्र पाहिले होते. तिने बाहेर येऊन राणीला सांगितले. दासी राणीला म्हणाली, हे राणी, जेव्हा आपल्याला जेवण मिळत नाही तेव्हा आपला उपवास होतो. मग त्यांना व्रताची पद्धत आणि कथा का विचारू नये? आम्ही सुद्धा हे व्रत ठेवू. दासीच्या सांगण्यावरून राणीने गुरुवारच्या व्रताबद्दल बहिणीला विचारणा केली. तिच्या बहिणीने सांगितले की गुरुवारी व्रताच्या दिवशी हरभरा डाळ आणि सुकी द्राक्षे याने विष्णुदेवाचा केळीच्या मुळामध्ये दिवा लावावा, पिवळे अन्न खावे आणि कथा ऐकावी. यामुळे गुरु भगवान बृहस्पती प्रसन्न होतात आणि तुमची इच्छा पूर्ण होते. उपवास आणि पूजेची पद्धत सांगितल्यावर राणीची बहीण आपल्या घरी परतली. राणी आणि दासी दोघींनीही ठरवले की आपण भगवान बृहस्पतीची नक्कीच पूजा करू. 7 दिवसांनी गुरुवार आल्यावर तेव्हा त्यांनी हे व्रत केले. दासीने तबेल्यात जाऊन हरभरा आणि गूळ आणला आणि त्याच्या डाळीने केळीच्या मुळाशी भगवान विष्णूंची पूजा केली. आता पिवळे अन्न कोठून आणावे या विचाराने दोघीही फार दुःखी झाल्यात, पण त्यांनी व्रत केले होते. यामुळे भगवान BrihaspatiDev प्रसन्न झाले. एक साधे व्यक्तीच्या रूपात त्यांनी 2 ताटात सुंदर पिवळे अन्न आणून दासीला दिले आणि म्हणाले, दासी, हे अन्न तुझ्यासाठी आणि तुझ्या राणीसाठी आहे. दोघींनीही ते खावे. जेवण मिळाल्यानंतर दासी खूप आनंदित झाली. तिने राणीला सगळा प्रकार सांगितला. त्यानंतर त्यांनी दर गुरुवारी व्रत आणि गुरुदेवाची पूजा करण्यास सुरुवात केली. बृहस्पती देवाच्या कृपेने त्यांना संपत्ती प्राप्त झाली, पण राणी पुन्हा पूर्वीसारखीच आळशी होऊ लागली. तेव्हा दासी म्हणाली, हे बघ राणी, पूर्वीही तू अशीच आळशी होतीस. तुला पैसे ठेवण्यास अडचण येत होती, त्यामुळे हे सर्व धन नष्ट झाले. आता गुरु भगवानांच्या कृपेने तुला पैसा मिळाला आहे, पुन्हा तू आळशी होत आहेस. आपल्याला ही संपत्ती मोठ्या संकटानंतर मिळाली आहे, म्हणून आता आपल्याला दान पुण्य केले पाहिजे. हे राणी, भुकेल्या लोकांना अन्नदान करा, पिण्याचे पाणी बसवा, ब्राह्मणांना दान करा, विहिरी, तलाव, पानवडा वगैरे बांधून द्या, मंदिर, शाळा बांधून ज्ञानदान करा, अविवाहित मुलींची लग्ने लावा, म्हणजेच शुभ कार्यात पैसा खर्च करा. त्यामुळे तुम्हाला कीर्तीही मिळेल. आपल्या कुळयशामध्ये वाढ होऊन स्वर्गप्राप्ती होईल आणि पूर्वजही प्रसन्न होतील. दासीचे म्हणणे ऐकून राणी शुभ कर्म करू लागली आणि तिची कीर्ती पसरू लागली. एके दिवशी राणी आणि दासी आपापसात चर्चा करू लागल्या की राजा कोणत्या अवस्थेत असेल कुणास ठाऊक, त्यांची काही बातमी नाही. त्याने भगवान गुरु म्हणजेच बृहस्पतीकडे भक्तिपूर्वक प्रार्थना केली की राजा जिथे असेल तिथून लवकर परत यावे. दुसरीकडे परदेशात राजाला फार वाईट वाटू लागले. तो रोज जंगलातून लाकूड गोळा करायचा आणि त्याला शहरात विकून आपले जीवन व्यतीत करत होता. एक दिवस दुःखी होऊन तो आपल्या जुन्या गोष्टी आठवत रडू लागला. त्याचवेळी BrihaspatiDev ऋषीच्या वेशात राजाकडे आले आणि म्हणाले, हे लाकूडतोड्या, मला सांग, तू या निर्जन जंगलात का बसला आहेस? हे ऐकून राजाचे डोळे भरून आले. ऋषींना नमस्कार केल्यावर राजाने आपली संपूर्ण कथा सांगितली. ऋषी दयाळू आहेत. ते राजाला म्हणाले, हे राजा, तुझ्या पत्नीने बृहस्पती देवाप्रती गुन्हा केला होता, त्यामुळे तुझी ही अवस्था झाली आहे. आता तू कशाचीही काळजी करू नकोस. देव तुला पूर्वीपेक्षा जास्त संपत्ती देईल. बघ, तुझ्या पत्नीने गुरुवारी व्रत पुन्हा सुरू केले आहे. आता तुम्हीही गुरुवारी उपवास करा आणि हरभरा डाळ आणि गूळ पाण्याच्या भांड्यात टाकून केळीच्या झाडाची पूजा करा. त्यानंतर कथा वाचा किंवा ऐका. देव तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करील. ऋषींचे हे बोलणे ऐकून राजा म्हणाला, हे देवा, लाकूड विकून एवढा पैसा उरला नाही की जेवल्यावर काहीतरी वाचवता येईल. मी माझ्या राणीला रात्री व्यथित झालेले पाहिले आहे. माझ्याकडे असे कोणतेही साधन नाही ज्याद्वारे मी तिच्या बातम्या जाणून घेऊ शकेल. मग बृहस्पती देवाबद्दल कोणती कथा सांगावी हे देखील मला माहिती नाही. ऋषी म्हणाले, हे राजा, भगवान बृहस्पतीची उपासना करण्याचे मन तयार कर. तो स्वतः तुमच्यासाठी मार्ग तयार करेल. गुरुवारच्या दिवशी नेहमीप्रमाणे लाकडे घेऊन नगराला जावे. तुम्हाला दररोजपेक्षा दुप्पट पैसे मिळतील. यासोबतच तुम्हाला उत्तम जेवण मिळेल आणि भगवान बृहस्पतीच्या पूजेसाठी लागणारे साहित्यही उपलब्ध होईल. आपण कथा विचारली आहे ती गुरुवारची कथा खालीलप्रमाणे आहे. बृहस्पती देवांची कथा. प्राचीन काळी एक अत्यंत गरीब ब्राह्मण होता. त्याला मुलबाळ नव्हते. तो रोज पूजा करत असे. त्याची पत्नी ना आंघोळ करायची ना कोणत्याही देवतेची पूजा करायची. यामुळे ब्राह्मण देव अत्यंत दुःखी राहत होता. देवाच्या कृपेने ब्राह्मणाच्या घरी एक सुंदर अशी कन्या झाली. मुलगी मोठी होऊ लागली. ती सकाळी स्नान करून भगवान विष्णूंचा नामजप करायची. तिने गुरुवारी व्रतही सुरू केले. पूजा आटपून ती शाळेत जायची तेव्हा आपल्या मुठीत बारली घेऊन शाळेच्या वाटेवर ओतायची. परत येताना तीच बारली सोनेरी व्हायची. ती उचलून घरी आणायची. एके दिवशी ती मुलगी सुपामध्ये सोनेरी बारली पाखडत साफ करत होती तेव्हा तिच्या आईने तिला पाहिले आणि ती म्हणाली, हे मुली, सोनेरी बारली पाखडण्यासाठी सोनेरी सूप असणे आवश्यक आहे. दुसऱ्या दिवशी गुरुवार होता. मुलीने उपवास केला आणि भगवान बृहस्पतीला सोन्याचे सूप देण्याची प्रार्थना केली. बृहस्पती देवांनी तिची प्रार्थना मान्य केली. दररोजप्रमाणे ती मुलगी बारली पसरत शाळेत गेली. शाळेतून परतल्यावर ती बारली काढत होती तेव्हा भगवान बृहस्पतीच्या कृपेने तिला सोन्याचे सूप मिळाले. तिने ते घरी आणले आणि त्यापासून बारली साफ करण्यास सुरुवात केली. पण तिच्या आईची वागणूक तशीच राहिली. एके दिवशी मुलगी सोनेरी सुपामध्ये बारली साफ करत असताना त्या शहराचा राजकुमार तिथून गेला. मुलीचे सौंदर्य पाहून तो तिच्यावर मोहित झाला. राजवाड्यात आल्यावर तो अन्नपाणी विसरून खिन्नपणे पडून राहिला. राजाला जेव्हा राजकुमार अन्न आणि पाण्याचा त्याग करत असल्याचे कळले तेव्हा तो आपल्या मंत्र्यासह आपल्या मुलाकडे गेला आणि त्याला त्याच्या वागणुकीचे कारण विचारले.
राजकुमाराने राजाला मुलीच्या घराचा पत्ताही सांगितला. मंत्री त्या मुलीच्या घरी गेले. राजाच्या वतीने मंत्र्याने ब्राह्मणाला विनंती केली. काही दिवसांनी ब्राह्मणाच्या मुलीचा राजपुत्राशी विवाह झाला. मुलगी घराबाहेर पडताच ब्राह्मणाचे घर पूर्वीप्रमाणे गरिबीने भरून गेले. एके दिवशी तो दुःखी ब्राह्मण आपल्या मुलीला भेटायला गेला. मुलीने वडिलांची अवस्था पाहून आईची बातमी विचारली. ब्राह्मणाने सर्व परिस्थिती सांगितली. मुलीने आपल्या वडिलांना खूप पैसे दिले आणि वडिलांनी तिचा निरोप घेतला. पण काही दिवसांनी पुन्हा तीच परिस्थिती उद्भवली. मग ब्राह्मण आपल्या मुलीच्या घरी गेला आणि तिला पुन्हा सर्व हकीकत सांगितली. तेव्हा मुलगी म्हणाली, बाबा, तुम्ही आईला येथे घेऊन या. मी तिला सांगेन की कोणत्या व्रत पद्धतीने गरिबी दूर होईल. जेव्हा ब्राह्मणदेव आपल्या पत्नीसह आपल्या कन्येच्या महालात पोचले तेव्हा मुलगी आपल्या आईला उपदेश करू लागली. हे आई, सकाळी स्नान करून भगवान विष्णूची पूजा केली तर सर्व दारिद्र्य दूर होईल. पण तिच्या आईने तिचे काहीही ऐकले नाही. ती सकाळी लवकर उठून आपल्या मुलीचे उरलेले अन्न खात असे. एके दिवशी तिच्या मुलीला खूप राग आला आणि तिने तिच्या आईला एका कपाटात बंद केले. सकाळी आंघोळ करून पूजा केल्यानंतर आईला शुद्ध आली. त्यानंतर ती नियमानुसार पूजा करू लागली आणि दर गुरुवारी उपवास व्रत करू लागली. या व्रताच्या प्रभावामुळे ती मृत्यूनंतर स्वर्गात गेली. तो ब्राह्मण सुद्धा सुखाने संसाराचे सुख भोगून स्वर्गात पोचला. अशी कथा राजाला सांगितल्यावर ऋषी तेथून अदृश्य झाले. हळूहळू वेळ निघून गेला. गुरुवार आला. राजा जंगलातून लाकूड तोडून विकायला शहरात गेला. इतर दिवसांपेक्षा त्या दिवशी त्याला जास्त पैसे मिळाले. राजाने गुरुवारी हरभरा, गूळ वगैरे आणून उपवास व्रत केले. त्या दिवसापासून त्याचे सर्व संकट दूर झाले. मात्र पुढचा गुरुवार आल्यावर तो गुरुवारचा उपवास करायला विसरला. त्यामुळे भगवान बृहस्पती क्रोधित झाले. त्याचा परिणाम असा झाला, त्या दिवशी त्या नगरीच्या राजाने एक मोठा यज्ञ करून त्याचे सर्व नियोजन केले होते. सर्वांनी माझ्या घरी जेवायला यावे अशी योजना राजाने केली होती. कोणत्याही घरात चूल पेटू नये या आदेशाचे पालन न करणाऱ्याला फाशी दिली जाईल असेही त्यांनी सांगितले होते. राजाच्या आज्ञेनुसार राज्यातील सर्व लोक राजाच्या मेजवानीला उपस्थित होते. परंतु लाकूडतोडा असलेला राजा हा उशिरा पोहोचला, म्हणून राजा त्याला स्वतःच राजवाड्यात घेऊन गेला. राजा लाकूडतोड्याला खाऊ घालत असताना राणीची नजर बाजूच्या खुंटीवर पडली, ज्यावर तिचा हार लटकला होता. खुंटीला लटकलेला हार त्याला दिसला नाही. राणीला खात्री होती की या लाकूडतोड्यानेच तिचा हार चोरला आहे. त्याचवेळी सैनिकाला बोलवून लाकूडतोड्याला तुरुंगात टाकण्यात आले. कारागृहात लाकूडतोडा विचार करू लागला की मला माहीत नाही मागील जन्माच्या कोणत्या कर्मामुळे मला हे दुःख झाले आहे. तेव्हा त्याला जंगलात भेटलेल्या साधूची आठवण येऊ लागली. तेथे लगेच BrihaspatiDev ऋषीच्या रूपात प्रकट झाले आणि म्हणू लागले, हे मूर्ख, तू बृहस्पती देवाची कथा सांगितली नाहीस म्हणून तुला हे दुःख झाले आहे. आता काळजी करू नकोस. गुरुवारी तुरुंगाच्या दारात तुला 4 पैसे पडलेले मिळेल. बृहस्पती देवाची त्या पैशाने पूजा केली तर सर्व संकटे दूर होतील. पुढच्या गुरुवारी त्याला तुरुंगाच्या दाराजवळ 4 पैसे सापडले. लाकूडतोड्याने पूजेचे साहित्य मागवले आणि कथा सांगितली. प्रसाद वाटला. त्याच रात्री BrihaspatiDev त्या नगरीच्या राजाला स्वप्नात म्हणाले, हे राजा, तू ज्याला कैद केले आहेस त्याला उद्या सोड, तो निर्दोष आहे. सकाळी राजाला जाग आली आणि खुंटीवर लटकलेला हार पाहून लाकूडतोड्याला बोलवून राजाने क्षमा मागितली आणि राजाला योग्य असे वस्त्र आणि दागिने देऊन त्याला निरोप दिला. गुरुदेवांच्या आज्ञेनुसार राजा आपल्या नगराकडे निघाला. जेव्हा राजा नगराकडे पोहोचला तेव्हा त्याला फार आश्चर्य वाटले. शहरात पूर्वीपेक्षा जास्त बागा, तलाव, विहिरी आणि अनेक धर्मशाळा, मंदिरे इत्यादी बांधल्या गेल्या होत्या. राजाने विचारले, ही कोणाची बाग आणि धर्मशाळा आहे? मग शहरातील सर्व लोक म्हणू लागले की हे सर्व राणी आणि तिच्या दासीने बांधले आहे. आपल्या अनुपस्थितीत राणीने हे पैसे कुठून आणले असतील याचं राजाला आश्चर्य आणि रागही वाटला. जेव्हा राजा येत असल्याची बातमी राणीला समजली तेव्हा ती आपल्या दासीला म्हणाली, दासी, बघ, राजा आम्हाला अशा वाईट अवस्थेत सोडून गेला होता. आम्हाला अशा अवस्थेत पाहून तो परत येणार नाही, म्हणून तू दारात उभी राहा. राणीच्या आज्ञेनुसार दासी दारात उभी राहिली आणि राजा आल्यावर तिने त्याला पाहिले. त्याला राजवाड्यात आणले. तेव्हा राजा रागावला आणि त्याने तलवार काढली आणि विचारले, राणी, मला सांग, तुला हे पैसे कसे मिळाले? तेव्हा राणीने सर्व हकीकत सांगितली. तेव्हा राजाने ठरविले की तो दिवसातून किमान 3 वेळा कथा सांगेल आणि रोज उपवास करेल. राजाच्या दुपट्ट्यामध्ये नेहमी हरभरा डाळ बांधून असायची आणि दिवसातून तो 3 वेळा कथा सांगायचा. एके दिवशी राजाला वाटले की आपण आपल्या बहिणीच्या ठिकाणी जावे. असा विचार करत असताना राजा घोड्यावर स्वार होऊन बहिणीच्या घरी निघाला. वाटेत त्याने पाहिले की काही माणसे एक मृतदेह घेऊन जात आहेत. त्यांना थांबवून राजा म्हणाला, अहो बंधूंनो, माझी बृहस्पतीची गोष्ट ऐकता का? तेव्हा ते म्हणाले, हे बघा, आमचा माणूस मेला आहे आणि तुम्हाला तुमच्या कथेची पडली आहे. पण काही पुरुष म्हणाले, ठीक आहे, मला सांगा, आम्ही तुमची कथा ऐकू. राजाने डाळ काढली आणि कथा सांगू लागला. कथा अर्धी संपली होती तोच मृतदेह हलू लागला आणि कथा संपली तेव्हा मृतदेह राम राम म्हणत उभा राहिला. राजा पुढे सरकला. तो फिरत असताना संध्याकाळ झाली होती. पुढे वाटेत एक शेतकरी शेत नांगरताना दिसला. राजाने त्याला कथा ऐकण्याची विनंती केली, परंतु त्याने ती मान्य केली नाही. राजा पुढे सरकला. राजा दूर जाताच बैल खाली पडले आणि शेतकऱ्याच्या पोटात प्रचंड दुखू लागले. त्याचवेळी शेतकऱ्याच्या पत्नीने भाकरी आणली. तेव्हा तिने परिस्थितीबाबत विचारणा केली. मुलाने सर्व परिस्थिती सांगितली. वृद्ध स्त्री घोडेस्वाराकडे धावत गेली आणि त्याला म्हणाली, मी तुझी गोष्ट ऐकेन, पण तुम्ही माझ्या शेतावर चला आणि तिथे तुमची गोष्ट सांगा. राजा परत आला आणि म्हाताऱ्याच्या शेतात गेला आणि गोष्ट सांगितली. ते ऐकून बैल उभे राहिले आणि शेतकऱ्याच्या पोटात दुखणे थांबले. राजा आपल्या बहिणीच्या घरी पोहोचला. बहिणीने आपल्या भावाचे खूप छान स्वागत केले. दुसऱ्या दिवशी सकाळी राजाला जाग आली तेव्हा त्याने पाहिले की सर्वजण जेवत आहेत. तेव्हा राजाने आपल्या बहिणीला विचारले, असे कोणी आहे का ज्याने अन्न खाल्ले नाही? राणी, माझी गुरुवारची गोष्ट कोण ऐकू शकेल? बहीण म्हणाली, अरे भाऊ, हा देश असा आहे, इथले लोक आधी अन्न खातात आणि मग इतर कामे करतात. मग ती एका कुंभाराच्या घरी गेली, ज्याचा मुलगा आजारी होता. 3 दिवसापासून त्यांच्या घरी कोणीही अन्न खाल्ले नसल्याचे तिला समजले. राणीने आपल्या भावाची गोष्ट कुंभाराला ऐकायला सांगितली. त्याने कपडे घातले. राजाने जाऊन गुरुवारची गोष्ट सांगितली, जे ऐकून त्याचा मुलगा बरा झाला. आता सगळीकडे राजाची स्तुती होऊ लागली. एके दिवशी राजा आपल्या बहिणीला म्हणाला, अगं बहीण, मी आता माझ्या घरी जाईन, तू पण तयार हो. राजाच्या बहिणीने तिच्या सासूबाईंना भावासोबत जाण्याची परवानगी मागितली. सासू म्हणाली, जा, पण तुझ्या पोरांना घेऊन जाऊ नकोस, कारण तुझ्या भावाला मूलबाळ नाही. बहीण भावाला म्हणाली, भाऊ, मी जाईन पण मूल जाणार नाही. आपल्या बहिणीला मागे सोडून राजा दुःखी मनाने आपल्या नगरात परतला. राजाने सर्व हकीकत आपल्या राणीला सांगितली आणि न जेवता तो पलंगावर आडवा झाला. राणी म्हणाली, हे प्रभू, बृहस्पतीने आपल्याला सर्व काही दिले आहे, तर ते नक्कीच मुलालाही देईन. त्याच रात्री BrihaspatiDev स्वप्नात राजाला म्हणाले, हे राजा, सर्वजण उठा, विचार सोडून द्या, तुझी राणी गरोदर आहे. हे कळल्यावर राजाला खूप आनंद झाला. 9वा महिन्यात राणीच्या पोटी एक सुंदर मुलगा झाला. तेव्हा राजा म्हणाला, हे राणी, अन्नाविना स्त्री राहू शकते, पण काही सांगितल्याशिवाय राहू शकत नाही. माझी बहीण आल्यावर तिला काही बोलू नकोस. राणी यावर हो म्हणाली. जेव्हा बहिणीने ही चांगली बातमी ऐकली तेव्हा तिला खूप आनंद झाला आणि तिने आपल्या भावाचे अभिनंदन करण्यासाठी त्याच्या घरी आली. तेव्हा राणीने तिला येण्याबद्दल फटकारले. भाऊ सोबत आणत असताना तू ते टाळले, त्याच्यासोबत आली नाहीस आणि तू आज न बोलवता स्वतःहून धावत आली. तेव्हा राजाची बहीण तिला म्हणाली, अगं, मी असं म्हटलं नसतं तर तुझ्या घरात मूल कसं आलं असतं? भगवान बृहस्पती सर्व मनोकामना पूर्ण करतात. जो चांगल्या हेतूने गुरुवारी व्रत ठेवतो आणि कथा वाचतो किंवा ऐकतो आणि इतरांनाही सांगतो, भगवान बृहस्पती त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात आणि त्यांचे नेहमी रक्षण करतात. जे जगात चांगल्या हेतूने खऱ्या मनाने व्रत करतात आणि गुरुदेवांची आराधना करतात त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचप्रमाणे राणी आणि राजाने बृहस्पती देवांची गाथा मनापासून गायल्याने त्यांच्या सर्व मनोकामना बृहस्पती देवांनी पूर्ण केल्या. नकळत सुद्धा भगवान बृहस्पतींची उपेक्षा करू नका. असे केल्याने सुखशांती नष्ट होते. त्यामुळे सर्वांनी कथा ऐकून प्रसाद घ्यावा. मनापासून त्यांना नमस्कार करून त्यांचा जय जयकार केला पाहिजे. इति श्री गुरुवार कथा संपूर्ण.